टक्के पाणी कपात काही विभागात आहे आणि अशा वेळी डीप क्लिनिंगचा आग्रह का केला जातो? नेमकं पालिकेत काय चाललंय?
मुंबई महापालिकेच्या पाणी कपातीच्या मुळे मुंबईकर त्रस्त आहेत आणि मुंबईच्या शेवटच्या भागापर्यंत पुरेसं पाणी पोचत नाही. मुंबई महापालिका आयुक्तांनी याच्यावर तातडीने काम करणं आवश्यक आहे, ही आमची मागणी आहेच. पण ही परिस्थिती निर्माण का झाली याचा सर्वस्व दोषी आणि पापी जर कोणी असेल तर ते आदित्य ठाकरेजी आहेत. गेले पंचवीस वर्ष महानगरपालिका तुमच्याकडे आहे. एक करोड चाळीस लाख लोकांना शेवटपर्यंत पाणी पोचवण्यासाठी केवळ जी बजेट, पाण्याचं बजेट आपण बघितलं तर गेल्या पाच वर्षामधलं ज्या वेळेला तुम्ही आदित्यजी सत्तेत होतात त्यावेळेला पाच वर्षामध्ये मुंबईकरांच्या खिशामधून तुम्ही तीस हजार कोटी रुपये घेतलेत. आमचा आदित्य ठाकरेंना सवाल आहे, तीस हजार कोटी मिळून सुद्धा उदंचन केंद्राला आग लागली कशी? शेवटच्या भागापर्यंत पाणी पोचत कसं नाही? पाच वर्षात तीस हजार कोटी घेऊन लिकेज कसं होत आहे? तीस हजार कोटी घेऊन लिकेजचं टेंडर तुम्ही कोणाला दिलं? त्या ठिकाणी आपल्या वॉटरमेन्स लाईनच्या प्रोटेक्शनचं काम तीस हजार कोटी घेऊन तुम्ही का नाही केलं? आणि त्यामुळे याच सगळ्या गोष्टी तुम्ही न केल्यामुळे मुंबईकरांना आज भोगाव्या लागत आहेत. आयुक्ताने तर लक्ष द्यावंच लागेल. आणि त्या ठिकाणी आता डीप क्लिनिंग आणि बाकी सगळ्या गोष्टी स्वच्छ होऊ लागल्या तर यांच्या पोटात दुखायला लागलं. आदित्य ठाकरे यांना मुंबईत होणाऱ्या विकास कामाच्या सौंदर्यीकरणाच्या आणि स्वच्छतेच्या कामामुळे पोटदुखी झाली आहे आणि त्यामुळे धौती योग त्यांना लवकरच मिळावा अशी माझी अपेक्षा आहे.
सर,
लोकसभेसाठी निरीक्षक म्हणून आता आहे ते नेमण्यात आलेले आहेत. तेवीस जागेंवर हे निरीक्षक नेमलेले आहेत. काय सांग, कशा पद्धतीने काम
ची निवड पुणे लोकसभेवर झालेली आहे.
भारतीय जनता पक्षाचा केंद्रीय कार्यक्रम आहे. एकोणतीस आणि एक तारखेपर्यंत त्या ठिकाणी प्रत्येक लोकसभा क्षेत्रामध्ये निरीक्षक जाऊन त्या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा करून जे अपेक्षित इच्छुक अशा पद्धतीच्या नावं केवळ पक्षाला कळवणं एवढ्यापर्यंतच काम या सगळ्या निरीक्षकांना आहे.
सर, मुंबईतील वाकोला या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्याने आत्महत्या केलेली
सर दुसरीकडे
हा,
आहे. वाकोल्यामध्ये मुंबईमध्ये आत्महत्या केलेली आहे. काल नाशिकमध्ये सुद्धा आत्महत्या झालेली आहे. राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अशा घटना समोर येत आहेत. नेमके काय सरकारने
मला याची पूर्ण माहिती नाही, पण जसं झालंय तर ते दुर्दैवी आहे. कशामुळे झालं, त्याच्या मागचं कारण काय, या सगळ्या गोष्टी स्पष्ट होणं आवश्यक आहे. सरकारने सुद्धा या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, काळजी घेईल अशी अपेक्षा आहे.
आशिषजी, मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत ज्या झोपडपट्टीच्या स्वच्छता असतील किंवा वॉर्ड लेवलची जी कामं आहेत ती आतापर्यंत महिला बचत गटात आणि इतर लोकांना दिली जात होती.
महानगरपालिकेच्या कार्यक्रमात
आता मुंबई महानगरपालिका एकच सेंट्रलाइज कॉन्ट्रॅक्ट काढणार आहे आणि त्यामुळे हजारो बचत गट जे आहे त्यांच्या हाताचं काम हिसकावून घेतलं जाणार आहे असं कळतंय. आणि त्यामुळं आजपासून विविध जे वॉर्ड ऑफिसेस आहेत तिथे आंदोलन सुरू करत आहेत सगळे हे महिला बचत गट आणि इतर जे लोक याच्याशी संबंधित आहेत.
मला असं वाटतं हा निर्णय सर्वस्वी अयोग्य आहे. महापालिकेने बचत गटांच्याकडून कामं करून घेणं किंवा बचत गट मुंबईची सेवा करत होते त्याला दुर्लक्षित करणं याला आमचं समर्थन नाही. तुम्हाला अधिकची काही व्यवस्था उभी करायची असेल की जी झोपडपट्टी विभागामध्ये कचरा जमा करणं किंवा स्वच्छता ठेवणं ती बचत गटांबरोबर अजूनची अधिकची व्यवस्था तुम्ही करू शकाल, पण बचत गटाच्या हाताला त्या ठिकाणी असलेलं काम काढून घेणं हे आम्हाला मान्य नाही. आयुक्तांशी मी स्वतः या बाबतीत बोलेन, माननीय उपमुख्यमंत्र्यांशी स्वतः बोलणार आहे.
तर पंतप्रधान नरेंद्र
आशिषजी, काल टीव्ही नाईनच्या कार्यक्रमात बोलताना अमित शहा म्हणाले की उद्धव ठाकरेंना मुलाला मुख्यमंत्री करायचं आहे. त्यावरती आता संजय राऊतांनी उत्तर दिले की अमित शहा यांना पंतप्रधान बनायचं आहे असं मला भाजपची लोक सांगतायत. अमित शहा तशी तयारी करत आहेत.
संजय राऊत रोज सकाळी चिलीम आणि गांजा मारून बोलतात आणि त्यामुळे जोपर्यंत ते चिलीम आणि गांजा न मारता मी बोलतो याचं सर्टिफिकेट देणार नाही तोपर्यंत त्यांच्या प्रश्नांना उत्तर देणं काही बाध्य नाही, कारण उत्तर देण्यालाही तेच करावं लागेल आणि माझ्या आयुष्यामध्ये ते आम्ही कोणी करणार नाही. पंतप्रधान भारतीय जनता पक्षाचा नरेंद्र मोदी आहे, नरेंद्र मोदीच पुढे राहणार. अमित भाईंचंही तेच म्हणणं आहे. पण ही गोष्ट खरी आहे, दोन हजार तेराला त्यावेळेला ज्यावेळेला युतीमध्ये चर्चा सुरू होती आणि युती दोन हजार चौदाला मोडण्याआधीचं सगळ्यात महत्वाचं कारण जर कुठलं असेल तर ते उद्धवजींनी आदित्य ठाकरे यांना मला मुख्यमंत्री पुढे जाऊन करायचं आहे या पद्धतीची केलेली भाषा आणि अट ही त्या ठिकाणी होते, याचा साक्षीदार मी आहे. याचं कारण दोन हजार तेराला जर तुम्ही आठवाल तर ज्या वेळेला राष्ट्रीय नेते आमचे देवेंद्रजी त्यांना भेटले त्यावेळेला स्वाभाविकता आमची युती असताना आम्ही म्हटलं आपण एकत्र आहोत, जागांसाठी वाद करू नका. पण तुम्हाला नीट आठवत असेल तर त्यावेळेला स्वतः आदित्य ठाकरे यांनी एकशे एक्कावन्न प्लस हा नारा अचानकपणे दिला. तो केवळ त्यांना मुख्यमंत्री आदित्य ठाकरेंना करायचं होतं आणि आदित्य ठाकरेंना व्हायचं होतं या त्यांच्या लालसेपोटी, लोभापोटी दोन हजार तेरा पासून हे प्रकरण चालू आहे आणि त्यामुळे आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री बनण्याचा विचार दोन हजार तेरा पासून उद्धव ठाकरे यांच्या मनात होता. भाजपशी दोन हजार चौदाला तोडलेली युती ही आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याच्या लालसेपोटी होती आणि त्याच पद्धतीने दोन हजार एकोणीसला आमच्याशी केलेला विश्वासघात आणि दगा याच्या मागचे कारण तेच होतं, हे आता स्पष्ट झालेलं आहे.
सर पंतप्रधान नरेंद्र
मोदी आणि शहांना
आजपासून
मोदी
पवारांनी ठाकरेंची भीती आहे म्हणून महाराष्ट्रातल्या गावागावात येऊन सभा घ्यावी लागते अशी टीका त्यांनी केली.
मोदी जे आहेत.
संजय संजय राऊत.
कोणी मग तुम्ही काय झोळी फिरवत बसलात ते कोणासाठी? संताजी आणि धनाजी जसे त्यांना दिसत होते मोगलांना, तसे त्या ठिकाणी संजय राऊत, उद्धवजींनी शरद पवार यांना मोदी शाह सगळीकडे दिसत आहेत आणि म्हणून ही मोगलांची फौज छत्रपतींच्यावर विश्वास ठेवून त्या पद्धतीने काम करणाऱ्या मोदी शहांचा त्या ठिकाणी पराभव करणं सोडा, सामनाही करू शकत नाही.
सर, पंतप्रधानांचा दौरा आहे यवतमाळमध्ये, बारा कोटींचा खर्च केला जातोय म्हणून आता विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांनी टीका केलेली आहे.
यवतमाळ हे मोदींचं लकी चार्म आहे का? यवतमाळ
मला वाटतं ज्या पद्धतीने जनतेचा, महिलांचा, नागरिकांचं समर्थन प्रत्येक सभेमध्ये भाजपला आणि मोदीजींना मिळतंय, त्यामुळे पायाखालची वाळू सरकत असल्यामुळे बिनबुडाचे आरोप विजय वडेट्टीवार करणार आहेत. त्यांचं बूड आज ज्या पक्षात आहे ते उद्यापर्यंत टिकेल का याची पहिली त्यांनी शाश्वती द्यावी.
कुठे येईल त्यांचं बोर्ड?
यवतमाळ हे मोदींचं लकी चार्म आहे का?
भाजपमध्ये येतील ते?
दोन हजार चौदा दोन हजार एकोणवीसलाही त्यांनी यवतमाळपासून सुरुवात केली होती, आजही ते यवतमाळमध्ये आहेत.
मला वाटतं भारतीय जनता पक्षाचा आणि मोदीजींचा प्रत्येक नागरिकाला भेटण्याचा योग हाच लकी चार्म किंवा लकी योग आहे. यवतमाळ त्यातला एक भाग महत्वाचा आहे.
सर सर
सर, जुन्या जुन्या
जुन्या पेन्शन
संभाजीनगर
पेन्शन योजने
योजनेसंदर्भात
बीडमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थनात पोस्टर वगैरे लागलेले आहेत, की
सर सर
जाहिराती पेपरमध्ये दिलेल्या आहेत.
जाहिराती पेपरमध्ये पण लागलेले आहेत की मराठा समाजासाठी काय काय फडणवीसांनी केलं.
आणि
मात्र विरोधकांकडून आता अशी टीका होत आहे की भाजप आता श्रेय घेण्याचा प्रयत्न करतोय.
मला वाटतं सभागृहात वेगळं बोलायचं, बाहेर वेगळं बोलायचं, ही पद्धत जी दुटप्पी दुतोंडीपणाची काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि उबाठा सेना यांची जी आहे, या लोकांना दुतोंडी याशिवाय दुसरं काही बोलता येणार नाही. दोन हजार चौदाला सभागृहात मंजूर केलेला कायदा देवेंद्रजींच्या महत् प्रयत्नाने अभ्यासानंतर पास झाला, त्याचा समाजाला फायदा झाला, त्यात आमच्या काही लोकांना मराठा समाजाच्या नोकऱ्या मिळाल्या, त्यात परदेशात शिक्षणाची सोय झाली, त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांना मदत झाली. ती पिढी आजही आहे आणि म्हणून याला हातच्या कंगणाला आरसा कशाला, आम्ही जे केलंय ते दाखवलंय, तुम्ही जर काही केलं असेल तर ते दाखवा.
जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात सरकारनं जे काही आश्वासन
सर, आता आपण पायऱ्यांवर बघतोय की शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना योग्य तो भाव मिळाला पाहिजे यासाठी आंदोलन होतं. मात्र काल बच्चू कडू सुद्धा म्हणाले की अर्थसंकल्पामध्ये अजित अजित पवारांनी अर्धा रनच काढलाय शेतकऱ्यांसाठी, पूर्णपणे तरतूद.
हे जे पायऱ्यांवर बसले आहेत हे सगळे नौटंगीबाज, हे जाऊन बांधावर जाणार होते. काय झालं? बांधावर जाऊन सात बारा कोरा करणार म्हणून उद्धवजी म्हणाले, पवार साहेब म्हणाले, मग कुठे गेला तो कोरा? तो सात बारा कोरा आणि दाखवावा की. स्वतःच्या काळात केलेल्या पापांना लपवण्यासाठी दुसऱ्यावर अंगुली दर्शन करणं म्हणजे स्वतःची त्या ठिकाणी स्वतःला वाचवता येत नाही. त्यामुळे सगळे नौटंगीबाज आहेत, त्यांना सगळा पहिला सवाल आहे, तुम्ही बांधावर कधी गेलात आणि सात बारा कोरा कधी केलात ते आम्हाला सरसकट कधी केलात ते आधी दाखवा.
जुन्या पेन्शन
सर सर सर
म्हणतात की अर्धा रनच काढलाय अजित पवारांनी.
योजनेसंदर्भात सरकारने जे काही आश्वासन कर्मचाऱ्यांना
मला वाटतं ज्या पद्धतीने केंद्राचं सरकार आणि राज्याचं सरकार एम एस पी मधली वाढ, एक रुपयात पीक विमा कर्ज, प्रधानमंत्री सन्मान निधी, त्याच्यात ॲडिशनल सहा हजार रुपयाचा राज्य सरकारचा निधी, या सगळ्यात काळी अवेळी अकाळी आमच्या शेतकऱ्याचं होणारं नुकसान त्यासाठीची मदत, सिंचनाची योग्य व्यवस्था, पाणी त्या ठिकाणी अंतिम शेतीपर्यंत पोहोचण्याची व्यवस्था, या सगळ्यात जे भरीव काम सुरू केलंय त्यामुळे शेतकरी बांधवाला सुद्धा आपल्यासाठी मदतीला अडीअडचणीला उभा राहणारा कोण तर तो एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादा पवारांचं सरकार आहे हे लक्षात यायला लागल्यावर ह्यांची नौटंकी सुरू झालेली आहे.
जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात सरकारनं मागच्या अधिवेशनामध्ये
मला याबद्दलची माहिती नाही,
सर,
आज पुन्हा आंदोलन
सर
मोदींचाच यवतमाळ दौरा होतोय आणि एका दिवसासाठी, काही तासांसाठी बारा.
होतं.
मी उत्तर दिलं.
सर रायगडमध्ये गोव्याचे मुख्यमंत्री आलेले होते काल निवडणूक नाशिकमधून आणि यावेळी कार्यकर्त्यांची मागणी होती की रायगडची जागा आहे ती भाजपने लढावी आणि त्या प्रकारे आपण प्रयत्नही करू असं
सर्व निर्णय महायुतीत होतील. सर्व जागांच्या निर्णयावर एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी, अजितदादा पवार हे बसून निर्णय करतील. कार्यकर्ता स्वाभाविक आपली इच्छा मांडू शकतो, पण महायुतीला अठ्ठेचाळीस जागा जिंकायच्या आहेत आणि त्यासाठी महायुतीचेच उमेदवार, महायुती कुठला पक्षाचा उमेदवार लढवणार हे ते तिन्ही नेते म्हणून ठरवतील.
सर, भाजपच्या आता तेवीस
फडणवीसांविरोधात जी आक्षेपार्ह भाषा वापरलेली होती त्याचे व्हिडिओ काही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या I T सेलच्या पदाधिकाऱ्यांनी शेअर केले, त्यांच्या विरोधात आता गुन्हा दाखल झालेला आहे सांताक्रूज पोलिसांमध्ये.
ज्या पद्धतीने टूलकिट घेऊन, माझा आरोप आहे टूलकिट, आदित्यजी ठाकरे, रोहित पवार आणि काँग्रेसचे अन्य नेते, विशेषतः आदित्यजी ठाकरे आणि रोहित पवार यांनी उभ्या केलेल्या सोशल मीडियाच्या व्यवस्थांमधना एक टूलकिट या सरकारला बदनामीचं, देवेंद्रजींना बदनामीचं मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्याचा पर्दाफाश करण्याच्या बाबतीतली घोषणा देवेंद्रजींनी सभागृहात केली आहे. कर नाही त्याला डर कशाला, ज्यांनी केलाय त्याला भोगावंच लागेल.
सर
रोहित पवार यांचं म्हणणं आहे की एस I T कशाला, मग तुम्ही न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली.
मग रोहित पवार तुम्ही न्यायालयात जा, तुम्हाला कोणी अडवलंय न्यायालयात जायला? तुमची मागणी इथे मान्य नाही झाली तर न्यायालयात जात का मांडत नाही? अर्ध गेलं आणि अर्ध राहिलं, आता पुढचं मी बोलत नाही. या पद्धतीची आमच्या कोकणामधली म्हण आहे, रोहित पवारांचं तेच झालंय.
सर
सर, ते असंही म्हणाले आहेत की जे पेपर फुटी प्रकरण झालं त्यामागे एस I T नाही झालं, कोणी लावले नाही, म्हणून मग हे लावत नाही, त्यामुळे
मग तुम्ही कधी मागणी केलीत? रोहित पवार पायरीवर बसलेत का पेपर फुटीला कधी? सभागृहात कधी बोलले आहेत का? त्यासाठी आंदोलन कधी केलंय का? पेपर फुटीसाठी मोर्चा काढलाय का? केवळ दुसऱ्याच्या मुद्द्याला काउंटर करण्यासाठी काहीतरी मुद्दा आणला म्हणजे आपण त्या मुद्द्याशी प्रामाणिक आहोत असं लोक समजतील. हा रोहित पवारांचा बालिशपणा एवढंच मी म्हणेन.
सर भाजपचे जे सिटी अरे जी बातमी टा, टा, चालवतं त्यावर वाईट घेत नाही तुम्ही लोक.
कोणती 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 कोणती?
काय ह्याचं दुनियाच्या प्रश्न विचार. कुठली चालवली सकाळी बातमी?